हाय, नमस्कार, मी करुणा. Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता सर्वात आधी मी तुम्हाला सोयाबीन दाखवते की या वर्षीचे सोयाबीन कसे आहे. आता बघा, आमच्या घरात दोन्हीही रूममध्ये पूर्ण सोयाबीन पसरलेलं आहे, कारण की सोयाबीन हे खूप जास्त खराब झालं यावर्षी सोयाबीन. तर आता बघा, हे यावर्षीचं सोयाबीन आहे, इतकं खराब झालेलं आहे. तर हे आहे वाळू घातलेलं सोयाबीन. काल होता दसऱ्याचा दिवस, सगळेजण होते स-, दसऱ्याच्या गडबडीत आणि आम्ही या सोयाबीनच्या मागं होतो. बघा किती जास्त हे खराब झालेलं आहे सोयाबीन. जर आमचं असं आहे तर बाकी लोकांचं कसं असेल, असंच किंवा यापेक्षाही खराब सोयाबीन झालेलं आहे लोकांचे. आणि सोयाबीनला भाव बघा किती आहे. जेव्हा आपण सोयाबीन पेरतो तेव्हा सोयाबीनच्या बॅग किती महाग असतात. आता पुढच्या वर्षी, या वर्षी हे सोयाबीन असं आहे, पुढच्या वर्षी आपल्याजवळ जेव्हा आपण पेरणी करू तेव्हा आपल्याला खूप चांगलं सोयाबीन भेटणार आहे, पण खूप महाग असणार आहे ते. मग शेतकऱ्याला कसं पुरणार आहे? आणि त्याच्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस चालला आहे गड्ड्यात. आणि हे बघा, काही सोयाबीन जे आहे ते या रूममध्ये ठेवलं आम्ही. त्या एकाच रूममध्ये जे आहे ते सोयाबीन पूर्ण बसत नव्हतं, तर काही आमची दुकानात ठेवलं आहे आम्ही, तर काही काउंटरमध्ये सुद्धा आम्ही सोयाबीन घातलेलं आहे. या सोयाबीनचा बघा काहीही खनखन असा आवाज नाही, काहीच नाही. पूर्ण सोयाबीन जे आहे ते पांढरं फुली आल्यासारखं झालेलं आहे. तर बघा आता कसं करावं, समोर दिवाळी आहे, सणाचे दिवस आहे. जर असं सोयाबीन असलं, सोयाबीनला भाव नसला तर शेतकऱ्यांनी कशी दिवाळी साजरी करायची आणि काय करायचं काही समजत नाही. तर जे थोडं सोयाबीन होतं एका रूममधलं समोरच्या, ते आज आम्ही वाळू घातलं आणि पूर्ण काही वर वाळू घातलं, काही बाहेर वाळू घातलं. तरीही जे समोरच्या रूममध्ये दुकानात सोयाबीन जे आहे ते वाळवायचं राहिलंच आहे, उद्या त्याला वाळू घालायचं आहे. दिवाळीचे कामं आहे, तर इतके सगळे कामं कसे करायचे आणि काय करायचं. आता काही लोकांच्या मागं दिवाळीची खरेदी असणार आहे, दिवाळीचे कामं असणार आहे, पण आमच्या मागं आहे सोयाबीनचे कामं. काल दसरा होता, दसऱ्याच्या दिवशी सगळे लोक सोनं व्हायला गेले, सोनं देत होते एकामेकाले, आणि आम्ही आमच्या मागं हे संध्याकाळी हे काम होतं. सोयाबीन घरी आलं, सोयाबीनचे सगळे कट्टे फोडणं, ते फैलवणं पूर्ण एका रूममध्ये, आणि जास्त जाळ गंजी याची लावू शकत नाही. पूर्ण ढेप, म्हणजे जेव्हा सोयाबीन आणलं तेव्हा पूर्ण ढेप झालेलं सोयाबीन होतं. आणि आज ते थोडंसं वाळू घातलं तर थोडंसं बरं दिसून राहिलं, म्हणजे काही ना काही हात लावायला मन करू राहिलं. पण सोयाबीनवर जेव्हा आम्ही चालायला लागलो ना तेव्हा पूर्ण सोयाबीन असं पायाला चिपकून येत होतं. आता वाढलं त्याच्यामुळे थोडं पायाला चिपकलं, थोडंसं कमी झालं, पण सोयाबीन आता काय भाव खपणार आहे आणि काय नाही काही समजून नाही राहिलं. हे बघा, पायाला असं सोयाबीन चिपकते तसं. बघा, हे जे सोयाबीन आहे हे आणता आणता पायाला चिपकलेलं सोयाबीन आहे. तर आता जे वाळू घातलं होतं त्याच्या आता कमी चिपकून राहिलं, पण सकाळी जेव्हा आम्ही सोयाबीनवर गेलो होतो पूर्ण पायाला चिपकून सोयाबीन आलं होतं आमच्या.
आणि पूर्ण स्लॅब जो आहे तो मोकळा केला, एका साईडनं पूर्ण झाडं वगैरे लावून घेतलेले आहे. स्लॅबवरती आहे ते आम्ही सोयाबीन लावले होतो. हे सगळे झाडं जे आहे ते इकडे होते माझे आणि पूर्ण मी या साईडला लावले, काही समोरच्या गॅलरीमध्ये नेऊन टाकले. आणि त्यानंतर जे आहे ते आम्ही ते सोयाबीन वाळू घातलं. तसं म्हणजे पूर्ण डोकं जे आहे ते पागल झालं. तीन चार महिन्याची मेहनत जे आहे ते पूर्ण पायानं गेली. तर पाणी तर काही कोणाच्या हातचं नाही आहे, पण भाव जे आहे सोयाबीनचे ते ठरवण्याचा अधिकार तरी निदान शेतकऱ्याला पाहिजे होता, पण तोही अधिकार शेतकऱ्याजवळ नाही आहे. तर कसं करावं शेतकऱ्यानं? आपण शेतकरी लोक जे आहे ते सगळे शेतीच्या भरवशावर कामं करतो. नक्कीच आमचेच तर असे किती कामं होते जे शेतीच्या भरवशावर आम्ही करणार होतो. म्हणजे आता बघा, आमच्या घरी मरण झालं आणि यांची बिमारी, त्याच्यामुळे आमच्या अंगावर म्हणजे बी- दवाखान्याचंच कर्ज जे आहे ते दीड लाख रुपये कर्ज आहे. तर ते आता सोयाबीनवर देणार असं आम्ही ठरवलं होतं. सोयाबीन आहे, आता येणारी तूर आहे, तर तुरीचंही सोयाबीनसारखं झालं तर आम्ही कर्ज म्हणजे असं कायच्या भरवशावर द्यावं याचा आता विचार पडला. तर घरात लहान लहान मुलं आहे, तब्येत आहे, म्हणजे प्रत्येक वेळनं ते सासूबाईचं डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे, कसं सगळं करणार हा तर ह्याचा सगळा विचार झाला. असं वाटते आता की सोयाबीन नसतं पेरलं आणि पेरल्यावरही जर सोंगलं नसतं तर खूप चांगलं झालं असतं. म्हणजे हे खरोखर आत्महत्या करण्याचेच लक्षण आहे. तर काय करावं हेच म्हणजे सुचतच नाही आहे. काल दसऱ्याचा दिवस, पण या सोयाबीनमुळे नाही आम्ही कोणाच्या घरी सोनं द्यायला गेलो, नाही कुठं गेलो, फक्त देवाजवळ गेलो. एक दोन ठिकाणी देवी आहे आमच्या गावात, त्या देवीजवळ गेलो, घरात प्रत्येकाला दिलं आणि म्हणजे आमच्या दोन तीन घरी, आणि बाकी कुठंच आम्ही फिरलेलो नाही. आता आता तर असं वाटते की शेतकरीच नसावा माणसानं, म्हणजे भूमी नसलेलं चालते एकदाच, प्रायव्हेटमध्ये काहीतरी काम करत असलं, सात आठ हजार रुपये महिना असला तरी चालते, पण कसं ते सात आठ हजार रुपये महिना तरी महिन्याचा लागलेला असते, महिन्याचं बजेट ठरलं असते आणि महिन्याचे तेवढेच पैसे आपल्या जवळ येणारे ठरलं असते. पण शेतकऱ्याचं असं असते, जेवढं जवळ आहे तेवढं शेतीत लावून द्या, पण ते वापस येईन याची काहीच गॅरंटी नाही आहे. हे ते सहा एकर शेती आहे, तर सहा एकर शेतीतलं आमचं जे चार एकर शेत आहे ते खूप असं लांब आहे, चार किलोमीटरवर ते शेत आहे. तर आता यांच्या बिमारीच्या एवढ्या दूर जाणं होत नव्हतं आणि यांच्याकडून करणं सुद्धा होणार नव्हतं. त्याच्यामुळे ते आम्ही जे आमचं शेत आहे चार एकर ते आम्ही लावून घेतलं आहे. आणि लावून घातलं तर लागवण आम्हाला किती भेटली असेल की तुम्हाला विश्वासही बसणार नाही, इतकी आम्हाला त्या वावराची लागवण भेटली आहे. म्हणजे चार हजार रुपये. चार हजार रुपये मी जर कोणालाही सांगते ना माझ्या नातेवाईकात की चार हजार रुपये आम्हाला या- म्हणजे चार एकरची लागवण भेटली आहे, सॉरी चार नाही तीनच हजार रुपये भेटलेली आहे. तर तीन हजार रुपये प्रत्येकाला म्हणजे असं आश्चर्य वाटते, कारण की माझ्या माहेरच्या ज्या शेती आहे त्या खूप चांगल्या आहे. माझ्या भावाचं ते एकरभर शेत आहे त्याला त्याचे पंचवीस हजार रुपये भेटतात वर्षाचे, आणि आम्हाला चार एकराचे जे आहे तीन हजार रुपये भेटले. तर माझा भाऊ मामा म्हणजे खूप आ- याला आश्चर्य वाटलं की तीन हजार फक्त की चार एकराचे. पण असं आहे नाईलाज आहे, यावर्षी यांच्या बिमारीच्यानं होत नव्हतं आणि जेव्हा पेरणीचा वेळ होता तेव्हा यांच्या बिमारीला जास्त दिवस झालेही नव्हते आणि दीड लाख रुपये कर्ज होतं, परत लावण्यासाठी पैसे पाहिजे होते, तर ते लावण्यासाठी पैसेही आमच्याकडे तेवढे नव्हते.
आणि जे म्हणजे शेती करण्यासाठी जे कर्ज भेटते शेतीवर, तर तर मागच्या वर्षी जे कर्ज आहे शेतीवर भेटलं होतं तर ते आम्ही यावर्षी फेडलंच नव्हतं, तर ते कर्जसुद्धा आमच्या अंगावर आहे. आणि आता सरकार आता कर्जमाफी नाही म्हणते, म्हणजे आधी जेव्हा इलेक्शन येते तेव्हा प्रत्येक जण म्हणते की आम्ही कर्जमाफी करू, हे करू आणि लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये महिना करू. आणि हे जे आता निवडून आले ते लोक म्हणते की लाडक्या बहिणीला आम्ही एकवीसशे करू, तर एकवीसशे रुपये तर नाहीच नाही. माझा आणि माझ्या सासूचा लाडक्या बहिणीचा पगार सुद्धा आता म्हणजे एक महिना एक महिना लेट येणं चालू झाला आहे आमचा, बंद नाही झाला पण एक महिना लेट येतो. जुलैचा पगाराला आम्हाला या मागच्या महिन्यात आला आणि आता दोन महिन्याचा पगार अजूनही आमचा शिल्लक आहे. एक ते दीड महिना आमचा पगार लेट आहे आणि एकवीसशे रुपये दूरच झाले. म्हणजे इतकं आम्ही परेशान झालो. कधी कधी असं वाटतं ना की सर्वांनी मिळून काहीतरी पिऊन घ्यावं आणि आत्महत्या करावं, म्हणजे इतकं असं परेशान झालो. म्हणजे जे बिमारीचं कर्ज आहे आमच्यावर ते तर आहेच आहे, पण जे आता सासरे वारले तेव्हा म्हणजे खूप कमी केलं आम्ही, म्हणजे आमचं बजेटच नव्हतं, खूप कमी बजेटमध्ये केलं आम्ही. पण तरीही कितीही नाही म्हटलं तरी सतरा अठरा हजार आमचे गेलेच आहे, सहज गेले. कारण की दहा दिवस जेवण, दहा दिवस आमचे म्हणजे दोन तीनच घरचे लोक आम्ही जेवायला होतो, तर तेव्हा म्हणजे तेरा दिवसाचाही खर्च लागलाच. तेरा जण पूर्ण आम्ही जेवायला होतो दहा दिवस, तर तेरा जणाला काही ना काही तर खर्च लागतेच. तर तो खर्च आणि दसऱ्याचा खर्च सुद्धा आम्ही म्हणजे शंभरच लोकांचा जो आहे तो स्वयंपाक केला होता. आदल्या दिवशी शंभर लोकांचा आणि दसऱ्याच्या दिवशी शंभर लोकांचा, कारण नातेवाईकही नाही आहे. मला एक भाऊ, मामा आणि फक्त मावस बहिणी दोन, आणि यांच्याकडे फक्त यांना एक मावशीच आहे, तर आम्हाला नातेवाईकही नाही आहे. बाकी म्हणजे प्रेमसंबंधातले लोक जे आहे, मित्र परिवार तेच आमचे होते, बाकी कोणीही नातेवाईक आम्हाला नाही आहे. तर आमचं म्हणजे बजेट खूपच कमी होतं, तरीही कसं तरी ते सतरा अठरा हजारावर तर गेलंच. ही कर्ज आहे आमच्या अंगावरती. आणि शिवाय मी माझ्या मैत्रिणीकडून सुद्धा पैसे घेतले होते आणि तिलाही म्हटलं होतं की मी तुमचे पैसे सोयाबीनवर देईन, मला सोयाबीन असं झालं तर अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायलाही जमत नाही आहे आणि व्हिडिओ बनवायला वेळही मिळत नाही आहे, कारण मी बा बाहेरचे ब्लाऊज वगैरे शिवते, त्याच्यामुळे आता दसरा आहे, दसऱ्याचे ब्लाऊज वगैरे होते, तर त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ म्हणजे मिळत नव्हता. आणि मी माझ्या चॅनलवरती हेअर केअरचे व्हिडिओ टाकत होते, केसांची काळजी कशी घ्यायची. पण आता मला केसांची काळजी काय, तर मला केस विंचरायलाही वेळ नाही आहे. तर काल म्हणजे मी परवाच्या दिवशी जे आहे ते आमच्या मुलाचं जे म्हणजे माझ्या लहान मुलाची तब्येत सुद्धा बरी नाही आहे, तो खूप जास्त खूप खूप जास्त रडत होता, इतका रडत होता की इतका छोटा आहे तो की मी चिडले होते तेव्हा त्याला मी मारलं सुद्धा, कारण मी पूर्ण चिडचिड होऊन गेली होती. कारण की आम्ही म्हणजे दोघंही आम्हाला पंधरा दिवस झाले, पंधरा तारखेपासून आमच्या डोळ्याला झोप नाहीये. कारण तो रात्र रात्री जर रडला तर रात्रभर रडतो आणि दिवसा जर रडला तर दिवसभर रडतो. त्याच्यामुळे इतकं जास्त परेशान झालं होतं आम्ही, तर त्याचं खूप जास्त आम्ही पाहिलं. तर ते म्हणजे आरती घेऊन जायचं होतं आम्हाला आसरा देवीजवळ, तर आसराजवळ आम्ही आरती घेऊन गेलो. त्यावेळेस मी डोकं धुतलं होतं मंगळवारी, तर मंगळवारी धुतलेलं डोकं मी काल दसरा होता म्हणून काल विसरलं आणि काल वेणी घातली. आणि आज थोडा वेळ भेटला तर आज म्हटलं व्हिडिओ बनवूया, थोडा वेळ शिल्लक होता, कारण तो आता शांत झाला, त्याला देवाला आरती वगैरे दिली तेव्हापासून तो थोडा शांत आहे. तर त्याच्या आजीसोबत तो बाहेर गेला. तर आता सोयाबीन वगैरे वगैरे उचललं तर म्हटलं आता थोडी वेणी घालून घ्या, कारण की आज वेळ भेटला, पुन्हा उद्यापासून साफसफाई करायची आहे, तर वेळ भेटन की नाही भेटन. आज म्हटलं केस विचरून घ्या, कारण की आणखी दोन तीन दिवस वेळ भेटत भेटते की आठ दिवस वेळ भेटते ते काहीच सांगता येत नाही. तर खूप जास्त आम्ही परेशान आहे, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ येत नाही आहे. तर प्लीज तुमचा साथ आणि सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. माझा मोठा मुलगा अभ्यास करतो, मुलांना वेळ द्यायलाही मला वेळ नाही आहे. इतके माझ्या मागं कामं आहे की त्याला अभ्यासाला घेऊन बसणंही होत नाही. म्हणजे जिथे मी बस बसली असली, जिथे माझं काम असलं त्या ठिकाणी येऊन बिचारा तो अभ्यास करतो. पण आता काय करणार, वेळ अशी आहे, काम केल्याशिवाय पर्याय नाही. माझा मोठा मुलगा तरी सहा वर्षाचा आहे, पण लहान मुलगा तर एकदमच लहान आहे, फक्त एक वर्ष झाला आहे. पण त्याला मी आज दिवसभरापासून जवळही घेतलं नाही, फक्त दहा मिनटं त्याला मी जवळ घेतलं होतं, खाऊ पिऊ घातलं आणि त्याच्या दिवसभरापासून तर त्याच्या आजीजवळ आहे. तर मला थोडा वेळ भेटला आता, तर मी व्हिडिओ बनवायला घेतला, कारण व्हिडिओ बनवल्याशिवाय आता मला पर्याय नाही आहे. तर तुमचा साथ, तुमची सपोर्ट हेच मला खूप आता महत्त्वाचं आहे. तर तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि मला जमेल तसं तसं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत माझ्याकडे जी माहिती आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर माझे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच, एखादा व्हिडिओ बनवेल, तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.